नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस भरती या ठिकाणी अतिसंभाव्य पन्नास प्रश्न घेतलेले आहेत. हे पन्नास प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे दहा हजार प्रश्नसंग्रह आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ सोबत सराव पेपर आणि नोट्स जर तुम्हाला सर्व काही पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे. तुम्हाला सर्व पी डी एफ एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच पाठवल्या जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मग या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, हॅरी पॉटर या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा, हॅरी पॉटर या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील जे के रोलिंग हॅरी पॉटर या कादंबरीचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, कोयना प्रकल्पाचाच एक भाग असलेले पोफळी हा जलविद्युत निर्मिती केंद्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा, पोफळी हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला जलविद्युत निर्मिती केंद्र आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील विद्यार्थी मित्रांनो, पोफळी जलविद्युत निर्मिती केंद्र रत्नागिरी या जिल्ह्यामधल्या या ठिकाणी तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, शांतता कोर्ट चालू आहे हे नाटक खालीलपैकी कोणी लिहिलेलं नाटक आहे? शांतता कोर्ट चालू आहे हे नाटक खालीलपैकी कोणी लिहिलेलं नाटक आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील विजय तेंडुलकर यांनी ते लिहिलेलं नाटक आहे. बघा प्रश्न क्रमांक चौथा बघा, सजीवांच्या वर्गीकरण शास्त्रांचे जनक खालीलपैकी कोणाला म्हणतात? सजीवांच्या वर्गीकरण शास्त्राचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आहे विद्यार्थी मित्रांनो, कार्ल लिनियस या शास्त्रज्ञांना सजीवाच्या वर्गीकरण शास्त्राचे जनक असे म्हणतात. बघा प्रश्न क्रमांक पाचवा बघा, तितिक्षा या शब्दाचा या ठिकाणी योग्य अर्थ आपल्याला सांगायचा. तितिक्षा या ठिकाणी शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो, योग्य या ठिकाणी अर्थ आपल्याला सांगायचा आहे तितिक्षा. बघा तितिक्षा म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील, हाल अपेष्टा सहन करण्याचा गुण या ठिकाणी आपलं योग्य या ठिकाणी अर्थ राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, खालीलपैकी कोणता शब्द विद्यार्थी मित्रांनो भुंगा या शब्दाचा समानार्थी शब्द नाही? बघा खालीलपैकी कोणता शब्द विद्यार्थी मित्रांनो भुंगा या शब्दाचा समानार्थी शब्द नाही? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील सहोदर हा शब्द विद्यार्थी मित्रांनो भुंगा या शब्दाचा समानार्थी शब्द नाही. बाकी सर्व शब्द विद्यार्थी मित्रांनो भुंगा या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत.
बघा प्रश्न क्रमांक सातवा बघा, शिक्षणाचा मूलभूत अधिकार खालीलपैकी कोणत्या कलमाच्या अंतर्गत समाविष्ट करण्यात आला? बघा शिक्षणाचा मूलभूत अधिकार भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या कलमाच्या अंतर्गत समाविष्ट करण्यात आलेला आहे? बघा शिक्षणाचा मूलभूत अधिकार कलम एकवीस या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक आठवा बघा, महाराष्ट्र राज्यामधला पहिला डिजिटल जिल्हा खालीलपैकी कोणता? महाराष्ट्र राज्यामधला पहिला डिजिटल जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील नागपूर हा जिल्हा विद्यार्थी महाराष्ट्र राज्यामधल्या ठिकाणी पहिला या ठिकाणी तो डिजिटल जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक नववा बघा, जगामध्ये सर्वात जास्त सोन्याचे उत्पादन खालीलपैकी कोणत्या देशामध्ये होते? जगामध्ये सर्वात जास्त सोन्याचं उत्पादन खालीलपैकी कोणत्या देशामध्ये होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील विद्यार्थी मित्रांनो, चीन या देशामध्ये जगामध्ये सर्वाधिक या ठिकाणी सोन्याचं उत्पादनही होते. प्रश्न क्रमांक दहावा बघा, मराठी भाषा गौरव दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? मराठी भाषा गौरव दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील विद्यार्थी मित्रांनो, सत्तावीस फेब्रुवारी या दिवशी विद्यार्थी मित्रांनो मराठी भाषा गौरव दिन असतो. प्रश्न क्रमांक अकरावा बघा, इंग्लंडमध्ये इंडिया हाऊसची स्थापना खालीलपैकी कोणी केली? इंग्लंडमध्ये इंडिया हाऊसची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील श्यामजी कृष्ण वर्मा यांनी इंग्लंडमध्ये इंडिया हाऊसची स्थापनाही केली होती. प्रश्न क्रमांक बारावा बघा, खिलाफत चळवळीचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? खिलाफत चळवळीचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील विद्यार्थी मित्रांनो, महात्मा गांधी हे खिलाफत चळवळीचे अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, एक जानेवारी बघा एक जानेवारी सन अठराशे अठ्ठेचाळीस भिडेच्या वाड्यामध्ये मुलींची पहिली शाळा विद्यार्थी मित्रांनो खालीलपैकी कोणी केली? बघा एक जानेवारी सन अठराशे अठ्ठेचाळीस पुण्याच्या बघा भिडेच्या वाड्यामध्ये मुलींची पहिली शाळा खालीलपैकी कोणी सुरू केली होती? बघा महात्मा ज्योतिबा फुले यांनी बघा मुलींची पहिली शाळा ही सुरू केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, या ठिकाणी आपल्याला संधी ओळखायची आहे. बघा या ठिकाणी शब्द बघा कवीश्वर या ठिकाणी शब्द आहे, तर हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या संधीचं या ठिकाणी उदाहरण आहे? बघा कवीश्वर. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील कवीश्वर हा शब्द विद्यार्थी मित्रांनो स्वर संधी यांचे या ठिकाणी ते उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक पंधरा बघा, इंटरपोलचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? इंटरपोलचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील लिऑन्स. विद्यार्थी मित्रांनो बघा लिऑन्स या ठिकाणी बघा इंटरपोलचं या ठिकाणी मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक सोळा बघा, भारताने एकाच वेळी एकशे चार उपग्रह प्रक्षेपित करून खालीलपैकी कोणत्या देशाचा विक्रम मोडला होता? बघा भारताने एकाच वेळी एकशे चार उपग्रह प्रक्षेपित करून खालीलपैकी कोणत्या देशाचा विक्रम मोडला होता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील भारताने एकाच वेळी एकशे चार उपग्रह प्रक्षेपित करून रशिया या देशाचा या ठिकाणी विक्रम मोडला होता.
प्रश्न क्रमांक सतरावा बघा, पहिले महायुद्ध खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू झाले? बघा पहिले महायुद्ध खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू झाले होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन विद्यार्थी मित्रांनो सन एकोणीसशे चौदा मध्ये पहिले महायुद्ध हे सुरू झाले होते. प्रश्न क्रमांक अठरावा बघा, माझा घोडा फारच सुंदर आहे या वाक्यामध्ये या ठिकाणी आपल्याला सार्वनामिक विशेषण ओळखायचे आहे. माझा घोडा फारच सुंदर आहे या वाक्यामध्ये या ठिकाणी आपल्याला सार्वनामिक विशेषण ओळखायचं आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील माझा या ठिकाणी या वाक्यामधलं सार्वनामिक विशेषण राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जगाची विभागणी एकूण किती खंडामध्ये झाली? बघा जगाची विभाजनी बघा जगाची बघा विभागणी एकूण किती खंडामध्ये झालेली आहे? बघा एकूण सात खंड या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक वीस बघा, आझाद हिंद सेनेची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बघा आझाद हिंद सेनेची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? आझाद हिंद सेनेची स्थापना बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन विद्यार्थी मित्रांनो रासबिहारी बोस यांनी आझाद हिंद सेनेची स्थापना ही केली होती. प्रश्न क्रमांक एकवीस बघा, खालीलपैकी कोणत्या शब्दाचे सामान्य रूप तेच राहते? बघा खालीलपैकी कोणत्या एका शब्दाचे बघा सामान्य रूप तेच राहते. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील किलो या ठिकाणी आपल्या ठिकाणी योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ध्वनीचे प्रसारण खालीलपैकी कशामधून होत नाही? बघा ध्वनीचं प्रसारण खालीलपैकी कशामधून होत नाही? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील ध्वनीचं प्रसारण विद्यार्थी मित्रांनो निर्वातमधून या ठिकाणी होत नाही. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, मोडेम हे संगणकाचं खालीलपैकी कोणत्या प्रकारचं डिव्हाइस आहे? मोडेम हे संगणकाचं खालीलपैकी कोणत्या प्रकारचं डिव्हाइस आहे? मोडेम हे डिव्हाइस बघा मोडेम हे डिव्हाइस विद्यार्थी मित्रांनो कम्युनिकेशन डिव्हाइस या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, भारतामधील एकमेव जिवंत ज्वालामुखी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? भारतामधील एकमेव जिवंत ज्वालामुखी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार विद्यार्थी अंदमान या ठिकाणी भारतामध्ये एकमेव जिवंत ज्वालामुखी आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस बघा, भारतामध्ये लोकसंख्येची बघा घनता सर्वात जास्त खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आढळते? भारतामध्ये बघा लोकसंख्येची घनता सर्वात जास्त खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आढळते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील पश्चिम बंगाल या राज्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो लोकसंख्येची सर्वाधिक घनता या ठिकाणी आढळते. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, खालीलपैकी भारतामधले सर्वात मोठे गोड्या पाण्याचं सरोवर खालीलपैकी भारतामधलं बघा सर्वात मोठे गोड्या पाण्याचं सरोवर खालीलपैकी कोणतं सरोवर आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार विद्यार्थी मित्रांनो उलर हे सरोवर भारतामधलं सर्वात मोठे गोड्या पाण्याचं सरोवर आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, पाण्याने पृथ्वीचा एकूण किती टक्के भाग या ठिकाणी व्यापला? बघा पाण्याने पृथ्वीचा एकूण किती टक्के या ठिकाणी भाग हा व्यापलेला आहे? बघा पाण्याने पृथ्वीचा एकूण विद्यार्थी मित्रांनो एकूण एकाहत्तर टक्के या ठिकाणी भाग या ठिकाणी व्यापलेला आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जर एखादी वस्तू एक समान गतीने जात असेल तर तिचे त्वरण खालीलपैकी कशा प्रकारचे असते? बघा, समजा एखादी वस्तू एक समान गतीने जात असेल तर तिचं त्वरण खालीलपैकी कशा प्रकारचे असते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, त्वरण हे या ठिकाणी शून्य असते. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, भारतामध्ये बघा घटनात्मकरित्या खालीलपैकी किती भाषांना मान्यता देण्यात आली? बघा घटनात्मकरित्या खालीलपैकी किती भाषांना मान्यता देण्यात आलेली आहे? बघा घटनात्मकरित्या विद्यार्थी मित्रांनो एकूण बावीस भाषांना या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक तीस बघा, गोव्यामधला वैशिष्ट्यपूर्ण उत्सव खालीलपैकी कोणता आहे? बघा गोवा या राज्यामधला वैशिष्ट्यपूर्ण उत्सव खालीलपैकी कोणता आहे? बघा गोवा राज्यामधला विद्यार्थी कार्निवल विद्यार्थी मित्रांनो गोवा या राज्यामधला या ठिकाणी वैशिष्ट्यपूर्ण या ठिकाणी उत्सव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त खाणीचा प्रदेश खालीलपैकी कोणत्या भागामध्ये? महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त खाणीचा प्रदेश खालीलपैकी कोणत्या भागामध्ये आहे? मग या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, विदर्भामध्ये सर्वात जास्त खाणीचा प्रदेश आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस बघा, खुदाई खिदमतगार बघा खुदाई खिदमतगार यांचे संस्थापक खालीलपैकी कोण होते? खुदाई खिदमतगार यांचे संस्थापक खालीलपैकी कोण होते? मग या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, खान अब्दुल गफार खान या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मराठी भाषेमधले वृत्तपत्राचे जनक खालीलपैकी कोणाला म्हणतात? मराठी भाषेमध्ये वृत्तपत्राचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, बाळशास्त्री जांभेकर यांना मराठी वृत्तपत्राचे या ठिकाणी जनक असे म्हणतात. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नेहरू रिपोर्टमध्ये खालीलपैकी कशाची मागणी करण्यात आली होती? बघा नेहरू रिपोर्टमध्ये खालीलपैकी कशाची मागणी करण्यात आली होती? बघा या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक एक राहील, नेहरू रिपोर्टमध्ये विद्यार्थी मित्रांनो वसाहतीचं स्वराज्य यांची मागणी करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अभिनव भारत या संघटनेची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बघा अभिनव भारत या संघटनेची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी अभिनव भारत या, या ठिकाणी संघटनेची स्थापनाही केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सन बाराशे शहाण्णव मध्ये श्री ज्ञानेश्वर महाराजांनी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी समाधी ही घेतली होती? बघा सन बघा बाराशे शहाण्णव मध्ये श्री ज्ञानेश्वर महाराजांनी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी समाधी ही घेतली होती? मग या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, आळंदी या ठिकाणी त्यांनी समाधी ही घेतली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, काळीसरार हा प्रकल्प कोणत्या नदीवरचा प्रकल्प आहे? काळीसरार हा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या नदीवरचा प्रकल्प आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील विद्यार्थी मित्रांनो, काळीसरार हा प्रकल्प वर्धा नदीवरचा या ठिकाणी प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोसबाडच्या टेकडीवरून हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा कोसबाडच्या टेकडीवरून हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, अनुताई वाघ यांनी कोसबाडच्या टेकडीवरून हा ग्रंथ लिहिलेला ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस बघा, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आवृत्तीवाचक संख्या विषय खालीलपैकी या ठिकाणी आपल्याला आवृत्तीवाचक संख्या विषय या ठिकाणी ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, चौपट या ठिकाणी आवृत्तीवाचक संख्या विषय या ठिकाणी राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कमळ या शब्दाचा समानार्थी बघा नसलेला शब्द खालीलपैकी कोणता आहे? कमळ या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा वायस म्हणजे कावळा, तर वायस या ठिकाणी समानार्थी नसलेला शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महात्मा गांधी यांनी चंपारण्य येथील सविनय कायदेभंग आंदोलन खालीलपैकी कोणत्या वर्षी केले होते? बघा सविनय कायदेभंग आंदोलन, बघा विद्यार्थी मित्रांनो सविनय कायदेभंग आंदोलन बघा सन एकोणीसशे तीस मध्ये विद्यार्थी मित्रांनो सविनय कायदेभंग आंदोलन हे केले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पेंच राष्ट्रीय उद्यानाला खालीलपैकी कोणाचं नाव देण्यात आले? बघा पेंच राष्ट्रीय उद्यानाला खालीलपैकी कोणाचं नाव देण्यात आले? पेंच राष्ट्रीय उद्यान. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या ठिकाणी पेंच राष्ट्रीय उद्यानाला नाव हे देण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सन एकोणीसशे एकोणीस मध्ये सातारा या जिल्ह्यामध्ये रयत शिक्षण संस्थेची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बघा रयत शिक्षण संस्था यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? बघा कर्मवीर भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण संस्था यांची स्थापनाही केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणती नदी विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र राज्यामधून वाहत नाही? बघा खालीलपैकी कोणती एक नदी आहे जी महाराष्ट्र राज्यामधून वाहत नाही? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, कावेरी ही नदी विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र या राज्यामधून वाहत नाही. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुलांनो चांगला अभ्यास करा हे वाक्य कोणत्या प्रकारचं वाक्य? बघा मुलांनो चांगला अभ्यास करा या ठिकाणी वाक्य आहे, हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? तर आज्ञार्थी वाक्य या प्रकारचं या ठिकाणी वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणती नदी विद्यार्थी मित्रांनो वर्धा नदीची उपनदी आहे? खालीलपैकी कोणती नदी विद्यार्थी मित्रांनो वर्धा नदीची या ठिकाणी उपनदी आहे? बघा वर्धा नदीची उपनदी बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा तीन राहील, निरगुडा ही नदी विद्यार्थी मित्रांनो वर्धा नदीची उपनदी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वसईचा तह खालीलपैकी कोणामध्ये झाला होता? बघा वसईचा तह खालीलपैकी कोणामध्ये झाला होता? बघा दुसरा बाजीराव पेशवे आणि इंग्रज यांच्यामध्ये वसईचा तह या ठिकाणी तो झाला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आझाद हिंद फौज यांचे संस्थापक खालीलपैकी बघा आझाद हिंद फौज यांचे संस्थापक खालीलपैकी कोण? आझाद हिंद फौज.
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद फौज यांचे ते संस्थापक होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हिंदीची बोलीभाषा खालीलपैकी कोणती आहे? बघा हिंदीची बघा बोलीभाषा खालीलपैकी कोणती बोलीभाषा आहे? हिंदीची बोलीभाषा. तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक एक राहील मैथिली ही हिंदी या भाषेची विद्यार्थी मित्रांनो बोलीभाषा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामधील लोक आयुक्त या संस्थेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली? बघा महाराष्ट्र राज्यामध्ये लोक आयुक्त या संस्थेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली होती? बघा सन एकोणीसशे बहात्तरमध्ये लोक आयुक्त या संस्थेची स्थापना करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक एकावन्न बघा, नऊ हजार रुपये रकमेवर बारा टक्के दराने दोन वर्षाचे चक्रवाढ व्याज खालीलपैकी किती असेल? बघा नऊ हजार रुपये बघा नऊ हजार रुपये रकमेवर बारा या बारा टक्के दराने दोन वर्षाचे चक्रवाढ खालीलपैकी किती व्याज असेल? तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो आपल्याकडे जे महत्त्वपूर्ण पी डी एफ आहेत, जर कोणाला पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे, तुम्हाला सर्व पी डी एफ लगेच पाठवतील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत.